हाय, हॅलो अँड नमस्कार, welcome back to my channel. आहे तुळशीचं लग्न. तुळशीच्या लग्नासाठी लागणारं साहित्य हा आहे देवाचा तांबडा तांब्या, त्याच्यामध्ये मी घेतला आहे पाणी. हे आहे पूजेचं ताट, त्याच्यामध्ये आहे कुंकू, तुळशीसाठी तुळशीला वाहण्यासाठी लागणारे फुलं, अगरबत्ती, दिवा. हा आहे प्रसाद. हे आहे अक्षता तयार केला आहे मी, त्याच्यात थोडं हळदी कुंकू टाकलं आहे. इथं आहे ही चिंच, हा आहे आवळा. बोर काही मला भेटलेच नाहीत. हा मी पंत्या पंत्यामध्ये तेल घालून ठेवलेला आहे, आता थोड्या वेळात लावणार आहे. तर पूजेच्या साहित्यासाठी तुळशीला घालण्यासाठी हा ब्लाऊज पीस, टॉवेल, टोपी, मंगळसूत्र काही माझ्याकडे नव्हतं, जे होतं तेच मी ठेवलं. ही ओटी भरण प्लस हा परत हा हळदी कुंकू, ह्या बांगड्या, सॉरी हे वस्त्रमाळ, एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. ऊस बाहेर ठेवलेला आहे. चला तर आता आपण इथं मी काढली आहे रांगोळी. राधा दामोदर हा विवाह सोहळा असं नाव टाकलेलं आहे आणि इथं मी तुळशीचे नाव टाकलेले आहेत आणि भगवान विष्णूचे पण नाव टाकलेले आहेत. गोविंद, विष्णू, वृंदा प्लस लक्ष्मी, हा माझा महादेव, नंदी. ही आहे माझी काढलेली मी रांगोळी. ही आमची ओव्हरव्ह्यू. तुळस, तू ऊस हा मामा असतो. प्लस हा आहे माझ्या घराचा लुक. आता इथं आकाशकंदील चालू नाही, त्याचं कारण म्हणजे इकडे हे ट्रॅक्टरला वेल्डिंग मारायला चालू आहे, म्हणजे ट्रॅक्टरचं काहीतरी काम चालू आहे, त्यामुळे मग आकाशकंदील बंद आहे. आणि त्याच्या स्विचमध्ये याची पिन लावलेली आहे. नाईट व्ह्यू आमच्या घराचा. हा आमचा टायगर. इथं माझ्या बाळाला तोंड हातपाय धुवून म्हणलं तर माझं बाळ आंघोळ करायला कपडे काढून बसले संध्याकाळच्या टायमिंगला. गल्ल्यातले पैसे काढायला का?
Happy birthday to.
धर धर, हातात धर, हात लावू दोन्ही. शाबास, वाव.
नाही तर दोस्ताला टोपी घालाय.
हा टोपी.
पुढचं नको अंगावर. औ
महिने जागी राहा, सहा महिने झोपी जा, भक्तांचं पालन कर. शाबास. Hello, double double hello.
अल्फा Double.
हम्म शाबास शाबास. थांब थांब आता बास. <laughs>
हम्म. अशी जाऊ द्यायची का?
हम्म हम्म तशीच राहू द्यायची टोपी.
हा? काय मांगोळी मोडशील एका तुला कळ
नाही मोडीत.
माहित रात्र मोडा का का?
हम्म
मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजा
तुळशीवर टाका, तुळशीवर.
प्रावेत्रवती महापुरनदी ध्याता तया मंगल
तिथं उभं राहायचं असतं, इथं उभं राहा. हं. आताच नाही, थांब.
ऐकते का?
गोत्रे कुळे जीवे एकची होती ती वरवधू सीते तो आनंद बंसीधरा तैसी शोभे.
जीवे आपण तुम्हाला तुझ्या
इकडे ही वाजवायला ही बघ जमतंय का? काय ते लहान लेकराचं आहे पण उडवायचं. लहान लेकराचं चित्र आहे त्याच्यावर, त्या का त्या खोक्यावर आहे बघा की.
मला
हो, पण मोठा लट आवाज होईल काय तर मला लेणे की देणे.
त्या दिवशी कर
ए सारखं लांब
ए उठा.
आवाज फिवाज व्हायचा.
आवाज आवाज.
पिल्या तू ग बस.
ए लावला काय आहे ते,
Happy birthday to you. Happy birthday to you.
कोणतं कसं कोणतं कसं असं.
Happy birthday to you.
फुलभाजी आहे का थोडे?
फुलभाजी.
मग झालं की वेगवेगळ्या नमुन्याचे आहेत.
छत्रपती महाराज की जय.
छत्रपती.